नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खास तुमच्यासाठी निरोगी जीवन जगण्यासाठी काही टिप्स, महत्त्वाचे नियम घेऊन आलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामधील पहिला, सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी हलके कोमट पाणी प्या. पचन प्रक्रियेत उत्तेजित करते आणि अन्न तुटण्यास मदत होते. पचनक्रिया सुलभ होते. कोमट पाण्याने नियमित पाणी पिल्यामुळे पोटाच्या संबंधित सर्व विकार म्हणजेच बुद्धिकोष्ठता, आम्लपित्त, खोकला, सर्दी यामध्ये लक्षणीय बदल होताना दिसून येतात. तसेच वजन कमी करायचे असेल तर तुमच्यासाठी हा एक रामबाण उपाय आहे. त्यामधील दुसरी निरोगी टीप अशी आहे, सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी कधीही चहा पिऊ नका. उपाशीपोटी चहा प्यायल्याने हार्टबर्नची समस्या निर्माण होतात, तसेच तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास देखील होऊ शकतो. त्यानंतर पुढील तिसरी निरोगी टीप, दिवसातून कमीत कमी 8 ते 12 ग्लास थोडे थोडे करून पाणी प्या. दिवसभर पाणी न पिल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर निघू शकत नाहीत आणि त्याचा शरीरावर तुमच्या वाईट परिणाम होऊ शकतो. हानिकारक पदार्थ शरीरात जमा होऊन किडनीवर त्याचा परिणाम तुम्हाला होऊ शकतो. तसंच पाणी न पिल्याने शरीराचे कार्य बिघडू शकते. मेंदू शरीराला कमी लघवीचे संकेत देतो आणि किडनी, मेंदू या दोन्ही व्यवस्थित काम करू शकत नाहीत. त्यानंतर पुढील चौथी निरोगी टीप, कोणत्याही प्रकारच्या गोळ्या थंड पाण्यासोबत घेऊ नका. पाण्यामध्ये फिलर म्हणून क्षारांचा समावेश असल्याने ते जलद विरघळतील आणि उबदार किंवा सामान्य तापमानाच्या पाण्याने घेतल्यास ते लवकर प्रभावी होतात. त्यानंतर पुढील महत्त्वाची पाचवी निरोगी टीप, सकाळचा नाश्तासोबत नेहमी एक ग्लास संत्र्याचा ज्यूस प्या. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्याने याने आपल्या शरीराची इम्युनिटी वाढवून आपल्याला वेगवेगळ्या आजारांपासून दूर ठेवते. व्हिटॅमिन सी हे प्रदूषण, सूर्याचे घातक किरणे यापासून आपला बचाव करते. त्यानंतर पुढील सहावी निरोगी टीप, जेवण करताना एक घास हा कमीत कमी 32 वेळा चावा. त्यानंतर पुढील सातवी निरोगी टीप, जेवण करताना कधीही पाणी पिऊ नका. जेवणाच्या अगोदर 30 मिनिटे किंवा नंतर 30 मिनिटांनी पाणी प्या. जेवताना पाणी पिल्याने पचनक्रिया कमजोर होते, त्यामुळे गॅस, छातीत जळजळ यासारख्या समस्यांना तुम्हाला तोंड द्यावे लागते. जेवताना पाणी प्यायल्याने अन्नातील पोषणद्रव्ये पाण्यात विरघळतात आणि लघवीसोबत बाहेर पडतात, त्यामुळे शरीराला आवश्यक अशी पोषक द्रव्ये मिळत नाहीत.
त्यानंतर पुढील महत्त्वाची निरोगी टीप, दररोजच्या जेवणामध्ये आयोडीन मिठापेक्षा सैंधव मिठाला प्राधान्य द्या. आयोडीन हा थायरॉइड ग्रंथीच्या पोषणाचा एक मुख्य स्रोत मानला जातो. शरीरात आयोडीनच्या कमतरतेमुळे थायरॉइड ग्रंथी वाढण्याचा धोका संभवतो, त्यामुळे शरीरात थायरॉइड वाढू लागते. या उलट सैंधव मिठात आयोडीन मिठापेक्षा कमी प्रमाणात सोडियम आढळतं. शरीरात सोडियमचे प्रमाण वाढल्यास तुम्ही हृदयाशी संबंधित आजारांना बळी पडू शकता. याशिवाय सोडियम वजन वाढवायचं आणि रक्ताच्या नसामध्ये पाणी वाढवायचं काम करतं. त्यानंतर पुढील निरोगी टीप, जेवण झाल्यावर नेहमी गूळ बडीशेप खा. बडीशेपमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे त्याचे सेवन केल्याने पोट दीर्घकाळ भरलेले वाटते आणि जास्त खाण्याची शक्यता कमी असते. यामुळे वजन कमी होण्यास देखील मदत होते. बडीशेप चयापचन सुधारण्यासाठी देखील उपयुक्त आहे. बडीशेप बद्धकोष्ठता, अपचन आणि सूज यासारख्या पोटाच्या समस्या दूर करण्यासाठी फायदेशीर ठरते. ज्याच्या तोंडाला दुर्गंधी येते त्याच्यासाठी गूळ आणि बडीशेप यांचे मिश्रण खूप चांगले ठरू शकते. हे मिश्रण आपल्या तोंडाच्या आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर ठरते. त्यानंतर पुढील 10वी निरोगी टीप, सकाळी किंवा दुपारी साधारणपणे एक छोटी वाटी दही खा. दही खाण्याचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी त्याचे मोठे योगदान आहे. पचन प्रक्रियेत त्याची महत्त्वाची भूमिका आहे. चरबीचे प्रमाण विचारात न घेता दही चांगले कोलेस्ट्रॉल वाढवून हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. रक्तदाब आणि उच्च रक्तदाब कमी करते. त्यानंतर पुढील 11वी टीप, संध्याकाळी कोणत्याही प्रकारची आंबट फळे खाऊ नका. यामुळे तुम्हाला ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. त्यानंतर 12वी निरोगी टीप, जर व्यवस्थित पोट साफ होत नसेल तर संध्याकाळी पपई नक्की खा. पपईमध्ये फायबर जास्त असतात आणि कॅलरीज कमी प्रमाणात असतात. त्यात पाण्याचे प्रमाण देखील जास्त असते. पपईमुळे पचनक्रिया सुधारते. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर पपईच्या बियांसोबत फोडी खा, यामुळे पोटाला आराम मिळतो. त्यानंतर पुढील 13वी टीप, TV किंवा मोबाईल बघताना कधीही जेवण करू नये. यामुळे तुमची चयापचन गती कमी होते. याशिवाय तुम्हाला लठ्ठपणाच्या समस्यांना सामोरे जावे लागते.
त्यानंतर पुढील 14वी टीप, संध्याकाळी झोपताना मोबाईल फोन तुमच्यापासून लांब ठेवा. त्यामुळे कॅन्सर, अनियमित झोप आणि मज्जातंतूचे विकार होण्याचा धोका निर्माण होतो. त्यानंतर पुढील 15वी टीप, रोज सकाळी नाश्ता करण्याअगोदर आणि संध्याकाळी जेवण झाल्यानंतर कमीत कमी 500 पावले तरी चाला. शतपावली केल्यामुळे जठरातील अन्न हळूहळू आतड्याकडे सरकू लागते आणि पचनक्रियेचा वेग वाढतो. आंबट ढेकर, पोटातील गुबारा यासारख्या त्रासांपासून तुम्हाला सुटका भेटते. त्यानंतर पुढील 16वी टीप, फ्रीजमधील थंड पाणी पिणे टाळा. थंड पाणी आणि कोल्ड्रिंक्स आपल्या रक्तवाहिन्या संकुचित करतात, त्यामुळे पचनाच्या समस्या उद्भवतात. अशा वेळी पचनक्रिया मंदावते आणि अपचन होण्याची शक्यता असते. त्यानंतर पुढील 17, संध्याकाळी जेवणामध्ये दही, भात, राजमा कधीही खाऊ नये. भात खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते, त्यामुळे मन विचलित आणि अस्वस्थ होते. रात्रीच्या वेळेस शरीरात कफ होण्याची जास्त शक्यता असते. तसेच रात्री दही खाल्ल्याने पोटाचे विकार, आजार होतात. रात्रीच्या वेळीस दही खाल्ल्याने फूड पॉयझनिंग होऊ शकतं. त्यानंतर पुढील 18, संध्याकाळी झोपताना स्वच्छ दात घासून एक ग्लास पाणी पिऊन झोपा. तुम्ही दिवसभर जे अन्न खाता त्याचे कण, कचरा दातावरती जमा झालेला असतो. हे बॅक्टेरियांना निमंत्रण देतात, त्यामुळे दात किडले जातात. त्यानंतर 19, संध्याकाळी 5 नंतर जड अन्नाचे सेवन करणे टाळा. त्यामुळे पोटदुखी याची समस्या उद्भवतात. अशा पदार्थांमुळे शरीरातील फॅटमध्ये बदल होतात आणि वजन वाढण्याच्या समस्या निर्माण होतात. त्यानंतर पुढील 20, संध्याकाळी 10 ते 4 सॉरी संध्याकाळी 10 ते सकाळी 4 वाजेपर्यंत चांगली झोप घ्या. लवकर उठल्याने तुम्हाला फ्रेश वाटेल. अनियमित झोपेमुळे तुम्हाला पोटाचे त्रास होतात, त्यामुळे पचनक्रियेला देखील त्रास होतो. त्यानंतर नंबर 21, नेहमी फोनवरती बोलताना फोन डाव्या कानाला लावून बोला. जेव्हा आपण फोनवरती बोलण्यासाठी उजव्या कानाचा वापर करतो तेव्हा त्यातून निघणाऱ्या रेडिएशनचा मेंदूवर जास्त परिणाम होतो. त्यामुळे फोनवर बोलताना डाव्या कानाचा वापर करावा असे संशोधनातून समोर आले आहे. नंबर 22, रात्री जेवणानंतर किमान 2 ते 3 तासांनी झोपावं. यामुळे पचनाचे त्रास दूर होतात. रात्री उशिरा जेवून तुम्ही उशिरा झोपत असाल तर तुम्हाला पोटाच्या समस्यांना सामोरे जावे लागते.
आजच्या व्हिडिओमधील टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? जर टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. असे छान छान व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर एकदा नक्की चॅनलला व्हिजिट द्या. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.